पांढरीचा राजा गणेशोत्सव मंडळ ओतूर, जय बजरंग प्रतिष्ठान ओतूर यांच्यामार्फत आणि कपर्दी पिंपळ संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने हा गणेश उत्सव अतिशय उत्साहामध्ये सकाळी सुरू झाला. प्राणप्रतिष्ठा एक वाजता झाली. त्यानंतर दररोज सायंकाळी भजनी मंडळे पाच दिवस असा भजनांचा कार्यक्रम होणार आहे आणि आरती दोन्ही वेळेस सकाळी आठ आणि सायंकाळी सात वाजता. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम, विविध गुणदर्शन आणि वैयक्तिक रेकॉर्ड डान्स, त्याचप्रमाणे रांगोळी स्पर्धा, होम मिनिस्टर असे विविध कार्यक्रम मंडळाने आयोजित केले आहेत आणि यापूर्वीसुद्धा मंडळाने पाच वर्ष हे सर्व कार्यक्रम घेतले आहेत. काही सामाजिक उपक्रम मंडळ यामध्ये करत आहे आणि त्या सामाजिक उपक्रमामध्ये आपण रक्तदान शिबिर वगैरे, दंत चिकित्सा वगैरे इथं घेत असतो.
विधवा विधवा महिलांच्या हस्ते
विधवा महिलांच्या हस्ते आपण एक वर्ष आरती ठेवली. त्याचप्रमाणे अपंग व्यक्ती यांचे पण सामूहिक आरती आपण ठेवत आहोत.
गरीब विद्यार्थ्यांना.
गरीब विद्यार्थ्यांना श- शालेय गणवेश वाटप असा सत्यनारायणच्या दिवशी कार्यक्रम आहे आणि पोलीस स्टेशनचे आणि सर्व ग्रामस्थांचे याला सहकार्य मिळते. पोलीस स्टेशनचं सत्यनारायणच्या कार्यक्रमा दिवशी लाडू वाटप असतं. दरवर्षी ते आपल्याला लाडूचं प्रसाद म्हणून सर्व ग्रामस्थांना वाटप करतात. त्यांचे आभार आणि सर्वांचे सहकार्याने हे मंडळ अतिशय जोमाने, उत्साहाने कार्य करीत आहे.